नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठरल तर मग मालिकेतील दामिनी देशमुखची खरी कहाणी. दामिनी यांचं खरं नाव आहे kshiti jog. Kshiti jog या हिंदी व मराठी चित्रपट व मालिकांमधील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. नुकताच त्यांचा फर्स्ट क्लास दाभाडे हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. kshiti jog यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबई येथे झाला. kshiti jog यांच्या वडिलांचं नाव अनंत जोग आहे, तर आईचे नाव उज्ज्वला जोग आहे. kshiti jog यांचे आई-वडील प्रसिद्ध अभिनेता व अभिनेत्री आहेत. kshiti jog यांनी मुंबईतील रुईया कॉलेजमधून आपले शिक्षण पूर्ण केले. त्यांना अभिनयाचे बाळकडू त्यांच्या कुटुंबातूनच मिळालं आहे. kshiti jog यांनी वयाच्या सतराव्या वर्षी डी डी सह्याद्री वाहिनीवरील दामिनी या बहुचर्चित मालिकेतून अभिनय क्षेत्रात पाऊल टाकलं. त्यांनी साकारलेली वादळवाट यामधील आनंदी छत्रे ही भूमिका विशेष लक्षात राहिली. kshiti jog यांनी अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक असलेले हेमंत ढोमे यांच्याशी लग्नगाठ बांधली. kshiti jog यांनी झिम्मा, झिम्मा टू, संशयकल्लोळ, घर की बेटी लक्ष्मी, मान रहे तेरा पिता, साराबाई वर्सेस साराबाई अशा हिंदी व मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री kshiti jog या आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.